कोण कोणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेकरायचं. सुटला सेमी फायनल या मैदानाचा एक सुटला. एक मध्ये पाच गाड्यांमध्ये लढत चालली, एक बाद झाला. पड्याल चौघ जण पळतात, चौघांच्या सुंदर असे लढत आहे. आड्याला संभाजीनगरकर, पड्याला केसनंद वरकीकर. सुंदर अशी गाडी पळती आड्याल सम्राटची गाडी, अच्युत ड्रायव्हरची गाडी आणि निर्वाद वर्चस्व. आता क्वार्टरचं पण
बादच आहे का बाकीच्या? हा बघा अगोदर पुन्हा एकदा बघा.
क्वार्टर आहे आपल्याकडे, पण आत्ता बाद आहे असं म्हणा ना, ते उलट होतंय आमचं.
या साईडला या, घ्या सेमी फायनल 2 लावून घ्या.
दुसरा सेमी दुसरा बरे बाबा मच्छिंद्रनाथ दुसरा जयमला बसना अभय भैया आवरे शरणो कैला शिवाय संभाजीनगर. 2ला पद्मा एंटरप्राइजेस शिवा फॅन्स क्लब वासुंदे. 3ला रोकडेश्वर बसना बाळासाहेब निवृत्ती भेगडे घोटावडे मुळशी. 4ला हाय जानवर बसना सरपंच नारायण विठ्ठल कांदळे चिखलसे मावळ.